आता बातमी वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भातली आहे. वैष्णवीच्या पाठोपाठ आता पुण्यात आणखी एक वैष्णवी सारखंच प्रकरण घडलेलं आहे. ते म्हणजे पुण्यात आणखी एक हुंडाबळी ठरलेली आहे. ती म्हणजे देवकी पुजारी नावाच्या एका बावीस वर्षीय विवाहितेनं आत्महत्या केलेली आहे. अवघ्या बावीस वर्षाच्या देवकीनं गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. अवघ्या दोन दिवसांमध्ये ही आणखी एक हुंडाबळीची घटना समोर आलेली आहे. आपण पाहतो अठरा एप्रिल रोजी विजयपूर इथं दीपा आणि प्रसाद यांचा विवाह झाला होता. लग्न सोहळ्यामध्ये दीपाच्या घरच्यांनी हुंडा म्हणून प्रसादला चार तोळं सोनं दिलं होतं. यासह मानपान केलं होतं. तसंच दहा लाख रुपये त्यांनी या लग्नासाठी खर्च केले होते आणि त्यानंतर सासू सुरेखा पुजारी हिनं लग्नात भांडी फ्रीज दिला नाही म्हणून आणि मानपान केलं नाही म्हणून वाद घातला होता. देवकीला शिवीगाळ सुद्धा तिनं केली होती. अठरा मे रोजी देवकीनं वडिलांना फोन करत नवरा, दीर, सासू, सासरे शिवीगाळ करतायत आणि आपल्याला मारहाण करतायत असं सुद्धा सांगितलं होतं. एकोणीस मे रोजी देवकीनं हडपसरमध्ये वास्तव्यात असलेल्या घरात गळफास घेत आत्महत्या केली.